चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
तालुक्यामधल्या तिन्ही नगरपालिकामध्ये तीन नगरपालिकेपैकी दोन नगरपालिकेमध्ये प्रचंड अशा मताधिक्यानं नगराध्यक्षपदासह नगरसेवक या जे शिरोळ तालुक्यातल्या जनतेनं, विशेषतः जयसिंगपूर आणि कुरुंदवाड्यातल्या जनतेनं जे दोन्ही नगराध्यक्ष आणि न नगरपालिकेमध्ये जी सत्ता दिली त्याबद्दल त्या दोन्ही शहरातील जनतेचं मनापासून या ठिकाणी मी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हणजे महायुती ही एकसंघ लढावी अशी आमची भूमिका होती, पण ते झालं नसल्यामुळं काही शिरोळमध्ये काही प्रमाणामध्ये काही थोड्या मतामध्ये आमच्या सीटा गेल्या. पण इथनं पुढच्या काळामध्ये ह्या झालेल्या गोष्टीचा धडा घेऊन येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून सर्वांनी एकत्र येऊन लढावं, त्यासाठी भविष्य काळामध्ये सुद्धा निश्चित प्रयत्न आपण करू. ज्या पद्धतीनं ह्या दोन्ही तिन्ही शहराचा विकास करण्याचा प्रयत्न आपण गेल्या पाच सात वर्षामध्ये केला, त्याच्याहून त्याच्यापेक्षा दुपटीनं अधिक वेगानं ह्या शहराचा विकास आणि लोकांच्या सामान्य ज्या गरजा आहेत त्या पुऱ्या कशा होतील ह्या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न.
जयसिंगपूरनं जयसिंगपूरच्या तमाम नागरिकांनी दिलेला हा कौल आहे, हो अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासात्मक दृष्टी ठेवून नागरिकांनी आम्हाला राजर्षी शाहू विकास आघाडीला नगराध्यक्ष आणि आमचे जवळजवळ वीस एक एकवीस नगर नगरसेवक निवडून दिले, त्याबद्दल प्रथमतः या सर्व नगरीच्या सर्व नगर सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण जयसिंगपूरचा चांगल्या प्रमाणात विकास करून प्रचंड असं जयसिंगपूरचं नाव एक महाराष्ट्रात लौकिक मिळवण्यासाठी आपण काम करू, एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.